नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज बहुजन विकास आघाडीची प्रचंड लोकसंख्येमध्ये बाईक रॅली होती. त्या बाईक रॅली आता जीवदानीवरून, जे जीवदानी हॉस्पिटल आहे तिकडनं निघालेली फुलपाडा तसंच आता मनवेलपाडाला पोहोचलेली आहे. आमच्या जोडीला आता उपस्थित बहुजन विकास आघाडीचे सर्व वरिष्ठ कार्यकर्ता तसेच माजी नगरसेविका आहे, जे RJ प्रभागातले माजी नगरसेविका आहे प्रतिभा सचिन पाटील यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे. कारण की बाईक रॅलीमध्ये जी लोकसंख्या होती ती बहुसंख्येने त्याचं कर्तव्य फक्त एखाद्या लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना मानणारा तो सर्व वर्ग होता. आता आम्ही डायरेक्टली लोकांशी चर्चा करणार आहे, कशा प्रकारचं दृश्य असणार आहे, कारण की आज पण हितेंद्र ठाकूरचा जो दम आहे तो कायम आहे. नमस्कार बंधूजी, काय सांगणार तुम्ही? या विभागातले सर्वात जुने कार्यकर्ता आहे. बहुजन विकास आघाडीला जेव्हा बहुजन समाज नावाने होता तेव्हापासून तुम्ही काम करत आहे. काय वाटतं, आज लोकसंख्येमध्ये एवढी बाईक रॅली निघाली, कशा प्रतिसाद आहे?
आज 35 वर्षानंतर देखील जो सुरुवातीला आमदार लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांनी ज्यावेळेला राजकारणात जो प्रवेश केला त्यावेळेला जो ज्या प्रकारची उमेद होती, जी रग होती ती आज देखील आहे, किंबहुना कित्येक पटीने ती वाढलेली आहे. लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचा एकंदर विकासाचा काम पाहून लोकांनी जो त्यांना प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यावरनं हा बहुजन विकास आघाडीचा अगदी नक्की होणारा भरघोस मतांनी विजय होणार आहे हे याच्यावरनं सिद्ध होते.
विरोधकांचं म्हणणं आहे की बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूरने विकास नाही, 35 वर्ष पूर्ण भकास केलेला आहे, त्यावरती काय सांगता?
असं जे काही ठराविक बोलणारे जे आत्मसंतुष्ट अल्पसंतुष्ट लोक आहेत हे बोलतात, केवळ विरोधासाठी विरोध म्हणून बोलतात. विरारची त्यावेळची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या जर का कन्सिडर केली तर रिंग रूट, त्याच्यापासनं इंटरनॅशनल प्रकारचा तलाव आणि रस्ते मधले जे रस्ते आहेत त्यांची सुधारणा केली, इथे कॉलेजेसची सोय केली, शैक्षणिक सुविधा केल्या, क्रीडा विद्यार्थ्यांसाठी तरुणांसाठी क्रीडा संकुल तयार केली. आणखीन पाण्याची जी महत्त्वाची जी योजना होती, कारण जशी जसं वेळ निघून गेला तसं तसं लोकसंख्या वाढत गेली आणि त्या लोकसंख्येच्या हिशोबात इतका मुबलक पाणी त्यांनी केलेलं आहे की यापुढे 25 वर्ष पाण्याची कोणत्याही प्रकारची अडचण टंचन इथे बाहेर लागणार नाही, एवढे हितेंद्र ठाकूरने विकासाची कामं केलेली आहेत. केवळ विरोध करायचा म्हणून हे लोक विरोधाने बोलतात.
75 वय विकास वर्तकचा आणि त्यांचं म्हणणं आहे का त्यांनी लहानपणापासून इकडे बदलाव जे बदल बघत आलेले. आता आमच्या जोडीला वरिष्ठ नगरसेवक सुद्धा आहे, जे विलास बंधू चोरगे या विभागातले प्रसिद्ध आहे, जे शिवसैनिक होते आणि आज बहुजन विकास आघाडीमध्ये कार्यरत आहे, पण त्यांचा कार्यशैली करण्याची पद्धत शिवसैनिक सारखीच आहे. आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगणार बंधू, तुमचं नाव एक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं या प्रभागात आणि तुमची कार्य करण्याची शैली पण अतिउत्तम आहे. काय बोलणार, विकास केलेला आहे का भकास केलेला आहे?
भकास करणाऱ्याच्या नजरेला कावीळ झालेली आहे, त्यामुळे त्यांना सगळं आमचं जे पिवळा कलर आहे त्याच्यात सुद्धा त्यांना दोष दिसतो. त्यामुळे भकास झालाय तर 5 वेळेला लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि 3 वेळेला क्षितिज ठाकूर आणि बोईसर मतदारसंघ एका वेळेला 3-3 आमदार कुठल्याही पक्षाची साथ नसताना स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर त्यांच्या कार्याच्यावर निवडून आणणं हीच त्यांच्या यशाची पोचपावती, हीच त्यांच्या केलेल्या विकासाची पोचपावती असं मी समजतो.
लोकसंख्या जी वाढीव झालेली आहे वसई विरारमध्ये, त्याचा मूलभूत सुविधा नाही भेटत लोकांना, तसं यांचं म्हणणं आहे. आता मी इकडची जी माजी नगरसेविका आहे प्रतिभा सचिन पाटील त्यांच्याकडनं मी जाणार आहे, कारण की ते सुद्धा या क्षेत्रात कार्यरत आहे आणि त्यांनी चांगल्यापणाने लोकांची जे कामं आहे ते उरकून काढलेली आहे. तर काय सांगणार मॅडम, पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. दुसरी गोष्ट, आज बाईक रॅली होती तुमच्या आमदारांची आणि भरपूर मोठ्या संख्येने लोक त्यांच्या जोडीला होते. काय वाटतं, यावेळी परत एकदा तेच निवडून येणार का परिवर्तन होणार?
अजिबात नाही, परिवर्तन हा विषयच नाही. आज आम्ही जसं प्रभाकर बंधूंनी आता सांगितलं की त्यावेळेला जी रग होती, म्हणजे 90 ला 1990ला जी रग होती तीच रग किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त रग आम्हाला आज पाहायला मिळाली. आणि तरुणांच्या प्रत्येक कणाकणात आणि रक्तारक्तात शिट्टी दडलेली आहे, पिवळा रंग दडलेला आहे. त्याच्यामुळे परिवर्तनचा विषयच नाही, शिट्टीच येणार, बहुजन विकास आघाडीचाच विजय होणार.
तर 4 वर्षापासून राजकीय शासन चालू आहे, नगरसेविका कुठल्या पदावरती नाहीये, सर्व कारभार पूर्ण महानगरपालिकेचा आहे. कशा प्रकारे तुम्ही जे भारतीय जनता पार्टीने एवढे चांगले चांगले लोकांना योजना, तसेच तुम्ही एक महिला आहे, महिलांसाठी 1500ची योजना काढली आहे म्हणून लोक तिकडे तिकडे डायव्हर्ट झाले, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर 1500 रुपये हे जे लाडकी बहीण यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आमच्या वसई विरार क्षेत्रातील महिला इतक्या कमकुवत नाहीयेत की त्या 1500ला विकल्या जातील, असं मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरोखर म्हणजे 1500 रुपये आज आपला सख्खा भाऊ जो आपल्याला परिपूर्ण करत असतो, प्रत्येक बहिणीच्या मागे धावत असतो, त्याला सुद्धा काही वेळेला बहिणी नाकारतात किंवा कमकुवत कमी पडतात. तर अशा 1500 रुपये 1-2 महिन्याने देण्याने आमच्या महिला विकल्या जाणार नाही, एवढे मला खात्री आहे.
पण त्याचा गरजा तरी पूर्ण होत आहे. तर हितेंद्र ठाकूरजींनी काय केलं महिलांसाठी?
अरे ह्यांनी तर फक्त 2 महिने झाले आता 1500 रुपये चालू केले, पण आमच्या हितेंद्र ठाकूर यांनी आज गेली 35 वर्ष आमचं महिला बालकल्याण जे चालते त्यातनं इतक्या योजना आणलेल्या आहेत. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ची महानगरपालिकेची महिला बालकल्याणची समिती आहे, ती नंबर 1 ची आपली आहे.
आणि याच्यामध्ये इतक्या योजना महिलांसाठी आणलेल्या आहेत की त्यांच्यासाठी नवीन मी उद्योजिका हे सुद्धा सुरू केलेलं आहे, ज्याच्यामधून महिलांना 1500 रुपये देऊन त्यांचा विकास होणार नाही, तर त्यांना एखादा उद्योग दिला, तो उद्योग कसा करायचा त्याची त्यांना जर जडणघडण दिली, त्यांचा अभ्यास त्यांच्याकडनं करून घेतला जातोय, यातून त्यांची खरी प्रगती होणार आहे. आणि हे आपल्या महानगरपालिकेतून आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर यांनी केलेलं आहे. प्रवीणाताईंच्या डोक्यातूनच ही कल्पना आली आणि तिची पूर्तता झालेली आहे. शिवाय आज आपले पूर्ण जे गार्डन आहे किंवा तलाव आहे त्यासाठी सांभाळण्यासाठी जे पूर्वी टेंडर निघायचं ते महिला बालकल्याणच्या मार्फत प्रवीणाताईंनी असं सांगितलं की ते आपण महिला बचत गटाला देऊ, जेणेकरून त्यांना एक काहीतरी उद्योग मिळेल आणि त्याप्रमाणे ते केलं गेलं. आज कितीतरी जवळजवळ 150 180 मला वाटतं असे महिला बचत गट आहेत की जे वारंवार दरवर्षी त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळते आणि ते गार्डन सांभाळत आहेत.
तर तुम्हाला वाटतंय कुठे ना कुठे हितेंद्र ठाकूर 35 वर्ष चेंजेस करता आले आणि लोकांचा हितासाठी काम केलं असं
35 वर्ष एखादा माणूस सतत निवडून येणं हेच त्याच्या विजयाचं कारण आहे.
गुंडाराज पण होता त्यांचा, असं लोक म्हणायचे की पहिले गुंडाराज होता, त्यांच्याशी भीती होती लोकांच्या मनात, म्हणून ते वोट करायचे.
गुंडाराज असतं तर मला सांगा, पहिली गोष्ट म्हणजे वसई विरारमध्ये कोणती महिला सुरक्षित नसते. आज ठिकठिकाणी महिलांचं आपण बघतो त्यांच्यावर अत्याचार, बदलापूरची कहाणी तुम्ही बघितलेली आहे, दिल्लीमध्ये झालेला कांड तुम्ही बघितलेला आहे. मग आपल्या वसई विरारमध्ये कधी तुम्हाला असं ऐकण्यात आलेलं आहे का? मी तुम्हाला विचारते की तुम्ही ठिकठिकाणी जाता, मुलाखत घेता, तुम्हाला तर हे माहितीच आहे की अशा पद्धतीचं आपल्याकडे अत्याचार किंवा बळी कोणीही महिला आजपर्यंत गेलेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्ध्या रात्रीत एक तर महिला आपल्याकडे घरी सुरक्षित पोहोचू शकते आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या महिलेला प्रॉब्लेम आला तर ती बिनदिक्कतपणे आपणकडे जाऊ शकते, तिचे पर्याय मांडण्यासाठी, तिच्यावर जे काही संकट येणार असतात, आलेली असतात, त्याविषयी ती त्याची तक्रार करण्यासाठी ती आपणपर्यंत जाऊ शकते. जर गुंडाराज असतं तर एखादी महिला आपणपर्यंत पोहोचली असती का?
बरोबर आहे. हे होते नगरसेविका, यांचं म्हणणं आहे का जे पण विकास झाला, जे भीतीने नाही झाला, एक चांगल्यापणाने लोकांसाठी झालेला आहे. कारण की हे पण स्वतः त्या गटातले गट आहे, कारण की यांनी माजी सगळं नगरसेविकाचं पद भूषवलेलं आहे आणि यांचं म्हणणं आहे का हितेंद्र ठाकूरनी गेले 35 वर्षापासून सतत निवडून आले, त्याचं फक्त काम कारण आहे विकास आणि विकास येणाऱ्या टायमाला परत एकदा हितेंद्र ठाकूर 24-23 तारखेला जे निकाल लागेल, बहुजन विकास आघाडी तिघे सीटवरती जिंकून येणार असा त्यांचा विश्वास आहे. ते बघण्यासारखं असेल का 23 तारखेला निकालमध्ये कुठला पक्ष पुढे होतो आणि कुठला पक्ष दुसरा आणि तिसरा क्रमांक फेकला जातो. आतापर्यंत जेवढी अपडेट, सर्व अपडेट आम्ही तुम्हाला पोहोचत राहणार. नमस्कार.